नमस्कार, Aparna's lifestyle and cooking रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे सोमवती अमावस्या. सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतात. आपल्यावर काही आर्थिक संकट असेल, या सर्व समस्यांमधून जर बाहेर पडायचे असेल तर प्रभावी ज्योतिषशास्त्रीय उपाय हे केले जातात. त्या उपायांवर आज आपण थोडक्यात माहितीही जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, अमावस्येला धार्मिक, आध्यात्मिक तसेच ज्योतिषशास्त्रीयदृष्ट्या अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यातही ती सोमवती अमावस्या असेल तर विचारायलाच नको. हा दिवस अत्यंत खास मानला जातो. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार काही खास उपाय या दिवशी हे केले जातात. त्याचे चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर हे होत असतात. तेच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, प्रत्येकाच्या कार्यात काही ना काही अडचणी येत असतात, तेव्हा पितृदोष आपल्या कुटुंबात नाही येत नाही पाहणं तेवढंच आवश्यक तसेच गरजेचं असतं. आणि जर या बाबतीत तुम्हाला काही माहिती नसेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पणविधी हा केला जातो. यामुळे पितृदोष आपोआप दूर होतात. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी केलेलं दान, मग ते कोणतंही दान असो, अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, हे सुद्धा आपल्याला मोक्षप्राप्तीही करून देत असतात. पितरांसाठी केलेली ही सेवा सोमवती अमावस्येला आपल्या जीवनातील सर्व समस्या हे दूर करतात. मंडळी, आता आपण आर्थिक समस्या असतील तर त्यावर कोणते उपाय सोमवती अमावस्येला करता येतील तेही पाहूयात. रात्रीच्या अंधारात शीतल प्रकाश देणारा चंद्रमा अमावस्येला अनुपस्थित असतो. त्याची गैरहजेरी जाणवते. म्हणूनच या दिवशी चंद्राची पूजाही केली जाते. तसेच सोमवारी आपण देवादिदेव महादेव यांची उपासनाही करतो. सोमवार महादेवांना समर्पित आहे, म्हणून सोमवती अमावस्येच्या दिवशी विशेष अशी पूजा आपण महादेवांचीही करायची आहे. त्याचबरोबर चंद्राची देखील पूजाही या दिवशी केली जाते. देवादिदेव महादेव आणि चंद्राची पूजा याला विशेष महत्त्व आहे. सोमवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर शुचिर्भूत होऊन देवाजवळ दिवा लावावा, दीपधूप दाखवावा, महादेवांची आरती म्हणावी आणि कापूर आरती करून पूर्ण घरामध्ये ती फिरवावी. त्यानंतर महादेवांना पांढरी फुलं, बेल ही अर्पण करावी. त्यानंतर आकाशाकडे पाहून चंद्राला स्मरण करून तुळशीजवळ चंद्रासाठी फूल अर्पण करावं. या छोट्याशा पूजेने सुद्धा भगवान शंकर आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडकलेल्या कामांना गतीही मिळते. अडचणींवर मात करण्याचे नवनवीन मार्ग हे सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे. ज्योतिषशास्त्रीय उपाय खूपच प्रभावी मानले जातात. पुढचा उपाय म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. पाण्याचा एक कलश घ्यावा, त्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला त्या पाण्याने अर्घ अर्पण करावं, अर्थात सूर्यनारायणाला ते जल अर्पण करावं. त्यानंतर तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावावा, पाणी शिंपडावं व दीपधूप दाखवावा. जर तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ वेळा प्रदक्षिणाही घालावी. या उपायाने मनुष्य आर्थिक समस्येतून बाहेर पडतो असं म्हणतात. आणखीन एक उपाय आहे जो सोमवती अमावस्येला केला जातो, तो म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा. खास करून पिंपळाच्या झाडाची पूजा व एकशे आठ वेळा प्रदक्षिणाही घालाव्यात. सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्च्या सुताचा धागा घेऊन आठ वेळा तो झाडाला बांधायचा आहे आणि त्यानंतर अन्नदान किंवा फळांचं वाटपही केलं जातं. याने देखील धनधान्याने घर भरून जाते, तसेच कुटुंबातील आर्थिक अडचणीही दूर होतात. आता मेहनत कष्ट करून देखील जर हातात पैसा टिकत नसेल किंवा पाहिजे तसा मोबदला आपल्याला मिळत नसेल तर सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशा यातील मधला कोपरा, तर या कोपऱ्यात दिवा लावावा व त्या दिव्यामध्ये लाल रंगाच्या दोऱ्याची किंवा कलाव्याची वातही लावावी. त्यामध्ये थोडं केसरही घालावं. या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. घरात धनधान्य समृद्धी बरकत ही होत असते. जर तुम्ही एखाद्या दुःखाने व्यापलेले असाल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठामध्ये थोडी साखर घालून ती काळ्या मुंग्यांना खायला द्यावी. यामागे विचार एवढाच आहे की मुंगी हा अतिशय लहान जीव आहे. त्या जीवाची जेवणाची सोय म्हणजेच त्याची काळजी तुम्ही घेता. यामुळे निश्चितच तुमचेही दुःख दूर होणारच, यात काही शंकाच नाही. आता सोमवारी अमावस्येला कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात तेही थोडक्यात पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे हा दिवस दान धर्मासाठी शुभ व श्रेष्ठ मानला जातो. तुम्हाला जसं जमेल तुमच्या क्षमतेनुसार दान धर्म हा करावा. त्याचबरोबर काही भाविक या दिवशी उपवास देखील करतात. या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य हे केले जातात. पवित्र नदीमध्ये स्नान करणं, पिंपळाच्या झाडाची पूजा करणं हेही महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे दूध व पाणी अर्पणही केलं जातं. या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा आपल्याला घालायला नाही जमल्या तर कमीत कमी सात प्रदक्षिणा तरी घालाव्यात. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पणही दिले जाते. यामुळे पितर तृप्त होतात. भगवान शिवशंकरांना अभिषेक घातला जातो. गाईला चारा खाऊ घालावा, गोसेवा करावी हे देखील शुभ मानलं जातं. त्यातल्या त्यात सर्व गोष्टी जर आपल्याला नाही जमल्या पण त्यातली एक जरी गोष्ट तुम्ही केली तर याने देखील माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्यावर मातेची कृपाही होईल. तर मंडळी, वर आपण जे उपाय पाहिले त्यापैकी तुम्हाला एक जरी उपाय करता आला किंवा तुम्हाला जेही शक्य असेल ते तुम्ही करावं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.